नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. In international politics there is no permanent friend and no permanent enemy. There is only a permanent interest. कुठलाही देश कुठल्याही देशाचा कायम शत्रू नसतो, कायम मित्रही नसतो. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये प्रत्येक देश हा स्वतःच्या देशाचा स्वार्थ हा जपत असतो. ट्रम्पनी मोदींना त्यांच्या शपथविधीला का नाही बोलावलं आणि आता का बोलावलाय? आजच बातमी आली. सत्तावीस जानेवारीला ट्रम्प यांनी मोदींना फोन केला आणि फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये अमेरिकेला व्हाईट हाऊसमध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. अशी ही आता बातमी आलेली आहे की मोदी अमेरिकेमध्ये बारा फेब्रुवारीला पोचणार आहेत. तेरा फेब्रुवारीला व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प हे त्यांच्यासाठी लंचन पार्टी देणार आहेत, मेजवानी देणार आहेत. त्याच दिवशी दोघांच्या मध्ये बैठक होणार आहे, चर्चा होणार आहे. चौदा तारखेपर्यंत मोदी अमेरिकेत राहून परत येणार आहेत. मग शपथविधीला नाही बोलावलं आणि आता बोलावलं, हे का बोलावलं, तेव्हा का नाही बोलावलं? तर ह्यातले सरळ साधा अर्थ आहे, ही दोन देशांचं आपसामध्ये चाललेली दबाव तंत्र आहेत. कोणीही कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र आंतरराष्ट्रीय राजकारणात नसतो. ट्रम्पना स्वतःच्या देशाचा स्वार्थ जपायचा आहे, मोदींना भारताचा स्वार्थ जपायचा आहे. मग दोघांनी एकमेकाचा स्वार्थ जपण्यामध्ये जर दोघांचा फायदा असेल तर दोस्ती होते, पण एक जण आपल्या स्वार्थ जपण्यासाठी दुसऱ्या देशाचं नुकसान होत असेल तर मग ती दोस्ती कमी होते. आणि नेमका हाच मुद्दा इथे लागू पडतो आणि तो महत्वाचा मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय व्यापार आणि दोन देशांच्या मधला व्यापार. हा या ठिकाणी कळीचा मुद्दा आहे.
आत्ता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये भारत अमेरिकन डॉलरचं महत्त्व कमी करतोय आणि ट्रम्पना त्याची चिंता आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये त्यांना डॉलरची किंमत किंवा डॉलरची किंमत म्हणण्यापेक्षा डॉलरचं महत्त्व, डॉलरची अपरिहार्यता ही जपायची, ही राखायची. काही काळापूर्वीपर्यंत आंतरराष्ट्रीय व्यापार, त्याची देवाणघेवाण ही डॉलरमध्ये होत असते. हळूहळू ही पद्धत बदलली, पॅराडाईम शिफ्ट झाला. पॅराडाईम शिफ्ट काय झाला? अनेक देशांनी एकमेकांशी करार केलेले आहेत की त्या त्या देशांमध्ये होणारा व्यापार हे त्या त्या देशांच्या चलनात होणार आहे. भारताने सुद्धा तेवीस देशांबरोबर अशा प्रकारचे करार केलेले आहेत. डॉलरमध्ये जर आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा असेल तर प्रत्येक देशाला आपल्या देशामधल्या फॉरेन रिझर्व्हमध्ये डॉलर ठेवावे लागत असत. पण डॉलरमध्ये जर व्यापारच एकमेकांशी होणार नसेल तर डॉलर आपल्या देशामध्ये ठेवण्याचं प्रमाण हे कमी होणार, हे अनेक देशांनी ओळखून ते केलेलं आहे. त्यामुळे हळूहळू आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये डॉलरचं वर्चस्व संपेल, डॉलरचं महत्त्व संपेल. त्याचाच परिणाम असा होईल, डॉलरची किंमत वाढली काय आणि घटली काय फरकच पडणार नाही, कारण डॉलरमध्ये व्यापारच केला जाणार नाही. अमेरिकेशी जेवढा व्यापार करायचा तेवढाच डॉलरमध्ये होईल. हा त्यातला एक भाग आहे. आणि ट्रम्प यांना आपल्या देशाच्या डॉलरचं जगातलं अस्तित्व, जगातलं महत्त्व हे टिकवायचं आहे. तर मग अमेरिकेची अर्थनीती ही सुधारते, वाढते. सध्या अमेरिकेची अर्थनीती सुद्धा काही फार चांगली नाही आहे. ब्रिक्सच्या देशांनी एकत्र येऊन अमेरिकन अर्थनीतीला देखील एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे. हा एक मुद्दा आहे. ट्रम्प यांनी जे जे डॉलरमध्ये व्यापार करणार नाहीत, म्हणजे फक्त अमेरिकेशी नाही तर दोन देश आपसात अमेरिकेला सोडून जे डॉलरमध्ये व्यापार करणार नाहीत त्यांच्यावर आम्ही टॅरिफ लावू. म्हणजे काय की त्या देशातनं अमेरिका जो माल आयात करेल त्याच्यावर आयात शुल्क आम्ही जास्त लावू.
मग आयात शुल्क जास्त असलं की त्या देशातनं लोक वस्तू आपल्या देशामध्ये आयात करत नाहीत. मग भारतीय वस्तू जर अमेरिकेत जायच्या असतील आणि अमेरिकेने त्या वस्तूवर कस्टम टॅरिफ जास्त लावले तर मग भारताचा अमेरिकेमध्ये निर्यातीवर त्याचा परिणाम पडू शकतो. डोनाल्ड ट्रंप हे अशा प्रकारचं दबाव तंत्र वापरतायत. चीनने आजच घोषित केलेलं आहे, मग आम्ही सुद्धा अमेरिकेवर पंधरा टक्क्यांचं टॅरिफ लावू. भारत सुद्धा अमेरिकेवर टॅरिफ लावू शकतं. मुळामध्ये भारत आपल्या आर्थिक हितसंबंधांना धक्का पोचवू शकतो, आपला व्यापाराला भारत नुकसान करू शकतो, याची जाणीव ट्रम्पना आहे. म्हणजे भारताच्या अर्थकारणाचं त्यांनी एका अर्थाने भारताच्या अर्थकारणाच्या मजबूतीची पावती दिलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे, सध्या भारत रशियाच्या मार्फत तेल घेतोय. मध्य पूर्वेमध्ये अनेक तेल कारखाने हे अमेरिकन कंपन्यांचे आहेत, पण तिकडनं तर तेल न घेता भारत रशियाच्या मार्फत तेल घेतोय आणि युरोपियन देश भारताकडनं तेल खरेदी करतोय. म्हणताना तर ते सगळे म्हणतात आम्ही रशियाकडनं तेल घेणार नाही, पण रशियाकडनं भारताने घेतलेलं तेल हे युरोपियन देश घेत आहेत. म्हणजे मराठीत एक वा-, वाक्प्रचार आहे, ताकाला जाऊन वाटी लपवणे. शेजारणीकडे ताक मागायला तर जायचं पण वाटी नाही दाखवायची, कारण कोणाला कळू नये. मग ताक आणायचं तर ते वाटी पाहिजे ते ताक आणायला, मग त्याच्यावरनं ताकाला जाऊन वाटी लपवणे अशी म्हण पडली. हे युरोपियन देश पेट्रोलला जाऊन बॅरेल लपवतायत, अशातला प्रकार सुरू आहे. आणि त्यामुळे इथे मुख्य मुद्दा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आहे. अनेकांनी प्रश्न उपस्थित केले, मग मोदी आणि ट्रम्प हे जिगरी दोस्त आहेत, बेस्ट फ्रेंड्स आहेत, मग काय झालं या दोस्तीला? ट्रम्पनी या दोस्तीला लाथ मारली, मोदींना शपथविधीला बोलावलंच नाही.
हे शपथविधीला बोलावणं न बोलावणं हे घरच्या कार्याला शेजारच्याला बोलवायचं का नाही बोलवायचं, आपल्या एखाद्या मित्राला बोलवायचं का नाही बोलवायचं, याचे अर्थ वेगळे असतात. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये एखाद्या देशाच्या प्रमुखाला बोलवायचं का नाही बोलवायचं, एखाद्या देशाच्या पंतप्रधानाला राष्ट्रपतीला बोलवायचं का नाही बोलवायचं, हे आपल्या व्यक्तिगत घरगुती समारंभांमध्ये एखाद्याला बोलवायचं का नाही बोलवायचं अशा पद्धतीचं ते नाहीये. इथे दोन देशांचे हितसंबंध गुंतलेले असतात आणि मग आपल्या देशाचे हितसंबंध सुरक्षित राहावे म्हणून जे दबाव तंत्र आणि पावलं टाकली जातात हा त्यातला भाग आहे. ट्रम्पना हे देखील माहिती आहे की भारताशी कायम अशा प्रकारचे दूरत्व ठेवून चालणार नाही. मग भारत देखील आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आपली प्यादी कशी सरकवायची ती सरकवतो. चीन बरोबर जेव्हा सुरक्षा विषयक प्रश्न येतात तेव्हा भारत अमेरिकेची मदत घेतो किंवा अमेरिकेसोबत आपले संबंध चांगले ठेवतो आणि अमेरिकेचा दबाव आणतो. आणि जेव्हा अमेरिकेसोबत आर्थिक हितसंबंधाचा विषय येतो तेव्हा भारत ब्रिक्समध्ये असलेल्या चीनला आपल्यासोबत घेतो आणि अमेरिकेवर दबाव आणतो. आंतरराष्ट्रीय अशा पद्धतीने चालतात. त्याची प्यादी कोठली कुठलं प्यादं कशासाठी हलवलं हे समजणं इतकं सोपं नसतं. आणि मग त्यामुळे यांच्या जिगरी दोस्तीचं काय झालं याचा विचार करायचा नसतो. कोणी कोणाचा जिगरी दोस्त नसतो आणि कोणी कोणाचा कट्टर शत्रू नसतो. प्रत्येक देश हा आपापल्या हितसंबंधांना जपत असतो आणि त्यामुळे मग जयशंकर हे दोन आठवडे किंवा तीन आठवडे अमेरिकेमध्ये जाऊन ठाण मांडून बसले, मोदींना निमंत्रण मिळावं म्हणून प्रयत्न करत होते, हे सगळं म्हणणं म्हणजे शुद्ध बालिशपणा आहे. जयशंकर तिथे गेले होते ते आंतरराष्ट्रीय विषयातल्या काही विषयांची चर्चा, त्यातले उपाय काढण्यासाठी तिथे गेले होते. आमच्या पंतप्रधानांना बोलवा हो असं मागे लागण्यासाठी गेले नव्हते. असं जर कोणाला वाटत असेल तर हा शुद्ध बालिशपणा आहे आणि असा बालिशपणा कोणी करू नये. डॉलरची किंमत आज पुन्हा वाढलेली आहे. आज डॉलरची किंमत सत्याऐंशी रुपये आठ पैसे झालेली आहे. पण त्यांनी फरक पडत नाही. डॉलरची किंमत वाढत राहील, कमी होत राहील. मग उगाचच दोन हजार चौदा साली किती होती, आत्ता किती आहे, त्याच्याने फरक नाही पडत. एक पीपीपी रेशो असतो, पॉवर परचेस पॅरिटी असा असतो तो. काय असतं परचेस पॅरिटी? परचेस पॅरिटी म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की आज जर डॉलरची किंमत सत्याऐंशी रुपये आठ पैसे असेल तर भारतामध्ये जी वस्तू सत्याऐंशी रुपये आठ पैशाला मिळेल ती अमेरिकेमध्ये एक डॉलरला मिळते का? तर मग त्याला परचेस पॅरिटी असं म्हणतात. पी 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 असा शब्द आहे त्याच्यासाठी, परचेस पॅरिटी. मग हे जर होत नसेल, मग भारतामध्ये ज्या वस्तूला सत्याऐंशी रुपये आठ पैसे पडत असतील त्या वस्तूला जर अमेरिकेत दीड डॉलर किंवा दोन डॉलर मिळाले तर परचेस पॅरिटी नाही आहे. मग त्या अमेरिकन डॉलरचं मूल्य वाढून काही उपयोग नसतो. आणि जे निर्यातदार असतात त्यांना रुपयाची किंमत घटणं हेच जास्त सोयीचं वाटतं, कारण एक डॉलरसाठी सत्याऐंशी रुपये मिळणार आहेत. उद्या जर डॉलरची किंमत आणखीन वाढली आणि नव्वद झाली तर त्यांना एक डॉलरचा माल पाठवला की नव्वद रुपये मिळणार आहेत. इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये ह्याचा देखील एक पैलू असतो. मग दुसऱ्या कोणीतरी एक दिवस चर्चा करत होतो, त्यांनी असं म्हटलं भारताची निर्यात आणि आयात, त्यांनी फक्त मागच्या वर्षी निर्यात आयात किती होती एवढंच सांगितलं, पण दोन हजार तेरा साली भारताची आयात अमेरिकेचं बरोबर, अमेरिकेतनं जेवढ्या वस्तू आयात केल्या आणि जेवढ्या वस्तू निर्यात केल्या ते भारताची आयात ही निर्यातीच्या दीडपट होती. आणि मागच्या वर्षी चोवीस साली मे महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे आकडे असे आहेत की हे आयात आणि निर्यात जे आहे ते भारताची आयात ही निर्यातीच्या एक पूर्णांक पंधरा पर्सेंट इतकी, एक पूर्णांक पंधरा टक्के होती. म्हणजे मग निर्यात आणि आयातीचा जो प्रपोर्शन आहे ह्याच्यामध्ये आयातीचं प्रपोर्शन हे कमी झालंय, निर्यातीचं प्रपोर्शन हे वाढलंय. हे गेल्या दहा वर्षामध्ये आयात कमी झाली, निर्यात वाढली त्या प्रमाणामध्ये, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आता सुद्धा जी तेरा तारखेला बैठक व्हायचे ट्रम्प आणि मोदी यांच्यात, यांच्यात जे संभाव्य मुद्दे आहेत ते व्यापाराचे आहेत, डॉलर वापरण्याचा संबंधीचे आहेत. अशा वेळेला दबाव तंत्र ही वापरली जातात. मग दबाव तंत्र वापरताना समोरच्याचं ज्याला स्वॅट अनालिसिस म्हणतात, त्यांचे पॉझिटिव्ह मुद्दे काय आहेत, निगेटिव्ह मुद्दे काय आहेत, आपले पॉझिटिव्ह मुद्दे काय आहेत, निगेटिव्ह मुद्दे काय आहेत, आपल्याकडच्या पॉझिटिव्ह मुद्द्यांचा त्यांच्या निगेटिव्ह मुद्द्यांचा उपयोग करून कसा दबाव आणता येतो, त्यांच्या दबावाला किती बधायचं, नाही बदलं तर आपलं किती फायदा नुकसान आहे, त्याची भरपाई आपण कशी करणार, अशा सगळ्या विषयांवर समोरच्याच्या मागण्या किती मान्य करायच्या आणि किती मान्य नाही करायच्या हे ठरवलं जातं. त्याच्यावरनं ती नीती चालते. तेही दबाव टाकणार, दबाव आपल्याकडनंही टाकले जाणार, त्यांच्या दबावाला प्रतिरोध देखील केला जाणार, तेही आपल्या दबावाला प्रतिरोध करणार, अशा प्रकारचे त्या चर्चा होतात आणि त्यातून मग निष्पन्न निघतं. एक जुना किस्सा सांगतो. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना मुशर्रफ हे आग्र्याला आले होते. एका मुद्द्यावर बोलणं फिसकटलं. काय फिसकटलं? मुशर्रफ यांचा आग्रह होता की संयुक्त स्टेटमेंट जे काढायचं आहे, जॉईंट स्टेटमेंट, त्याच्यामध्ये उल्लेख असा असावा, वादग्रस्त काश्मीर हा वादग्रस्त इलाका आहे. आणि अटल बिहारी वाजपेयी ते मान्य करत होते, वादग्रस्त इलाका हे मला मान्य नाही, काश्मीर हे आमचंच आहे. ह्या एका वाक्यावरती बोलणी फिसकटली. हे दबावतंत्र असतं. आणि मग आपल्याकडे तथाकथित लिबरल पत्रकारांनी काय म्हटलं, अटल बिहारी वाजपेयींना मोदी हे बोलणी पूर्णत्वाकडे नेता आली नाहीत. अटल बिहारी वाजपेयी मुशर्रफच्या दबावाला बदले नाहीत. हे महत्वाचे. आत्ता देखील असंच होणार आहे. अमेरिकन प्रशासन, अमेरिकन सरकार भारतीय सरकारवर किती दबाव टाकतं आणि भारत त्याचा किती प्रतिरोध करतं आणि भारत हे अमेरिकेवर किती दबाव टाकतं. उद्या जर भारताने म्हटलं मग आम्ही सुद्धा तुमच्या मालावर टॅरिफ लावू, तर मग अमेरिकेतनं भारतात होणारी आयात ही कमी होऊ शकते. दुसरा विषय आहे ते सुरक्षा विषयक सामग्री. ट्रम्प यांचा हा आग्रह असणार आहे की सुरक्षा विषयक सामग्री हे अमेरिकेकडनंच घ्या आणि भारत नाही असं म्हणणार आहे, कारण मेक इन इंडियाच्या अंतर्गत भारत आता सुरक्षा सामग्री ही निर्माण करतो, मॅन्युफॅक्चर करतो, उत्पादन करतो आणि अनेक देशांना त्याची निर्यात करतो.
मग मेक इन इंडिया हे सक्सेसफुल करायचं असेल तर भारत म्हणणार की हे आम्ही मान्य नाही करणार. पण आत्ताच त्याच्यावर भाष्य न करता तेरा तारखेपर्यंत वाट बघूया, या बोलण्याचं काय निष्पन्न होतं. त्यामुळे मग काहीतरी बालिश विधानं न करता काय चाललंय, काय होऊ शकतं याकडे बारकाईने लक्ष देणं आवश्यक आहे. हे मांडलेले विचार जर आपल्याला योग्य वाटत असतील तर कृपया लाईक करा. जो विषय मांडलाय त्याबद्दल आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय जरूर लिहा आणि चॅनेल कृपया सबस्क्राईब करा ही विनंती आहे. धन्यवाद.